जसा आता उन्हाचा आणि गरमीचा पारा महाराष्ट्रामध्ये वाढतोय, तसं इलेक्शनचे वारेसुद्धा आता गरम होताना दिसून येत आहेत. आरोप प्रत्यारोप, स्ट्रॅटेजी, कॉर्नर बैठका, बऱ्याचशा गोष्टी आता आपल्याला वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळी स्ट्रॅटेजी, स्टेटमेंट सगळं आता हळूहळू समोर येताना दिसून येते. मराठवाड्यामध्ये ज्या 2-3 टप्प्यामध्ये इलेक्शन होत आहेत, तर त्या लातूर लोकसभेची तारीख आहे 7 मे. त्या अनुषंगानं आता सगळेच पक्ष इथं मुख्य तिहेरी लढत आहे असं म्हणायला हरकत नाही. महाविकास आघाडी, महायुती आणि Vanchit Bahujan Aghadi. मागच्या वेळेला वंचितचा फॅक्टर मोठा महाराष्ट्रभरामध्ये इफेक्टिव्ह ठरलेला होता. आताही वंचित वेगळ्या पद्धतीने लढते इथं. आता नेमकी किती ताकद आहे, काय स्ट्रॅटेजी आहे, ह्या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज लातूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या महिला वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडम, सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की लातूर लोकसभेच्या अनुषंगानं काय वेगळेपण असणार आहे किंवा काय तयारी आहे आता इथं?
वेगळे पण काही नाही, सर्वच ह्याच्यामध्ये आपण जर बघाल तर 19च्या तुलनेमध्ये पक्षाची यंत्रणा खालपर्यंत अगदी गट आणि गणापर्यंत पसरलेली आहे आणि तसंच नेटवर्क लातूरमध्ये देखील आहे. वंचित बहुजनांचा पक्ष असल्यामुळे संपत्तीचं किंवा इतर दिखाऊ खर्चाचा आपल्याला शो दिसणार नाही, परंतु आमच्या उमेदवाराचं नाव आणि निशाणी, वंचित बहुजन आघाडीचं नाव हे प्रत्येक मतदारापर्यंत, अगदी कानाकोपऱ्यातल्या मतदारापर्यंत कार्यकर्त्यांच्या माध्यमामधून पोचवणं हे आमचं पहिली प्रायोरिटी राहणार. आणि आमचा उमेदवार प्रत्येक माणसापर्यंत पोचणं ही त्याचा निरोप जाणं हीच आमची पहिली प्रायोरिटी.
मॅडम, 2019च्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी वंचितमुळं काँग्रेसची सीट पडले होते. आत्तासुद्धा काँग्रेस वंचितमुळं काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला अडचण होईल का किंवा त्यांचे सीट कमी होतील का, या संदर्भात काय सांगता?
आता मी तुम्हाला सांगते की आमचा धोका दोन्ही पक्षांना वाटत आहे. म्हणजे अगदी मी आता काल अलिबागचा फॉर्म भरून आले, तिथे मला निरोप येत आहेत तटकरेंच्या ह्याचे, म्हणजे तिथला जो युतीचा कॅन्डिडेट आहे त्याला आमची भीती वाटत आहे तिथे. त्यामुळे असं काही नाही की महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला हे आहे का, आम्ही रेसमध्ये असल्यामुळे कोणालाही हे होऊ शकतं. पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीला पाहणं सोडून द्या. या ठिकाणी आम्ही एक महत्त्वाचा अजेंडा, जो सामाजिक लोकशाहीचा अजेंडा, इकडच्या 18 पगड जातींना राजकारणामध्ये प्रतिष्ठा आणि प्रतिनिधित्व देण्याचा जो मुद्दा घेऊन आलेलो आहोत, त्याला खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणचे मुस्लिम, OBC आणि वंचित समूहामधील जाती समूह देत आहेत, हे महत्त्वाचं आहे.
येणाऱ्या काळामध्ये लातूरमध्ये प्रचाराच्या संदर्भामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या काही सभा वगैरे करण्याचं?
हो, बाळासाहेब आंबेडकरांची सभा नक्कीच होईल आणि इतरही अनेक आपले आमच्याकडे प्रदेशच्या पातळीवरचे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांच्या देखील सभा होतील.
ओके. 2019ची जी क्रेज आपल्याला पाहायला मिळाली ती आहे असं वाटतंय का आता यावेळेस पण तुम्हाला?
आत्ता या ठिकाणचं चित्र जे आहे ना, म्हणजे सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला हे सांगते की आमच्या विरोधामध्ये आज खूप लोकांना उतरवण्यात आलेलं आहे. इथे आम्ही बघतोय की पुरोगामी वर्तुळातले आणि काही थोडे ह्याचे प्रसिद्ध चेहरे आणून वंचितला बदनाम करण्यासाठी खोटं नाटं पसरवण्याचा खूप मोठा प्रयत्न होत आहे. परंतु त्याच्या विरोधामधला आपला जो कार्यकर्ता आहे त्याचं मोराल इतकं हाय आहे की ते बघून अनेक वेळा मला म्हणजे की हे सर्वांना उत्तरं तर ते देतातच आहेत सोशल मीडियावरून, परंतु प्रत्यक्षामध्ये बोलत असताना हे आमच्या लक्षात येतं की स्वतःच्या स्वाभिमानाची आणि ह्याची खुद्दारीची ही लढाई आहे याचं भान इकडच्या आमच्या कार्यकर्त्यांना अतिशय स्पष्ट आहे. आणि म्हणून हा कार्यकर्ता आज उलटा अधिक म्हणजे जेवढं ते जास्त चिडवतील तेवढं अधिक चेव येऊन या ठिकाणी उतरलेला आहे हे मला दिसत आहे.
शेवटचा प्रश्न याचा की या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये स्वतःचा वेळ, मेहनत आणि आपण काम हे दिलं पाहिजे. आणि विशेषतः आता येत्या काळामध्ये आपल्या निवडणुका होईपर्यंत निवडणुकीशिवाय दुसरा कोणताही विषय नाही. वावदूक चर्चांमध्ये वेळ घालवता कामा नये. आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या दिलेल्या भागामध्ये आपल्याला आपला जो मतदार आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्याच्यासाठी ह्या कार्यकर्त्यांनी सिरियसली कामाला लागावं, हे माझा संदेश.
या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्यासोबत. पक्षाची कशा पद्धतीनं कामकाज असणार आहे, येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेबांचं इथं सभा होतील का, या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. लातूर हे अनेक अनुषंगानं महत्त्वाचं शहर किंवा महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. मागच्या 2 टर्ममध्ये इथं भारतीय जनता पार्टीचा इथं निवडणूक जिंकलेली भारतीय जनता पार्टीनं आणि त्याचबरोबर जो हा देशमुखांचा गड मानला जातो त्या ठिकाणी आता त्यांनीही प्राणप्रतिष्ठा पणाला लावून या ठिकाणी डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी आणि त्यांचा प्रचार जोरदार या ठिकाणी चालू आहे. या सगळ्यांच्यामध्ये वंचितचं काय नेमकं लोक कशा पद्धतीने वंचितकडे पाहतात किंवा कोणत्या मुद्द्याला धरून आता वंचितसोबत जातील किंवा कुठल्या पक्षासोबत जातील हे पाहण्यासारखं आहे. येणाऱ्या काळात विविध अपडेट या अनुषंगानं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.